Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news twenty फोरमध्ये आपलं स्वागत.
आठ लाखांची लाच प्रकरणातील आयुक्तांचा पीए श्रीधर देशपांडेची उच्चभ्रू वस्तीत मालमत्ता. बीडमध्ये शेतजमीन तर नऊ ठिकाणी मालमत्ता. अहमदनगर महानगरपालिकेतील आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे याने बांधकाम परवानगीसाठी आठ लाखांची लाच मागितली. या प्रकरणात लाचलुचपत विभागाने तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे यांच्या घराची झडती येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक छाया देवरे यांनी घेतली. दरम्यान घर झडतीमध्ये त्र्याण्णव हजारांची रोख रक्कम, सुमारे साडेआठ तोळ्यांचे सोन्याचे दागिने, एकूण नऊ मालमत्ता संदर्भात कागदपत्रे मिळून आली आहेत. सदर मालमत्ता नगर शहरातील उच्चभ्रू वस्ती म्हणून ओळख असलेल्या उपनगरामध्ये खरेदी केल्याची ही कागदपत्रे आहेत. तसेच बीड जिल्ह्यात देखील शेतजमीन खरेदी केल्याची माहिती हाती आली असल्याचे उपअधीक्षक लोखंडे यांनी सांगितलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.